अमळनेर तालुक्यातील कळमसरे येथील भूमिका दीपक सैंदाने ह्या विद्यार्थिनीने नेपाळ देशात झालेल्या आंतरराष्ट्रीय महिला अंडर 19 कबड्डी स्पर्धेत घवघवीत यश संपादन केले आहे. नेपाळमधील पोखरा येथे 4 ते 8 नोव्हेंबर रोजी ही कबड्डी स्पर्धा पार पडली. त्यात भूमिका सैंदाने हिने गोल्ड मेडल प्राप्त केले आहे. भूमिका सैंदाने हिने हे यश अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत मिळवले आहे. भूमिकाचे वडील दीपक धनराज सैंदाने यांची परिस्थिती अत्यंत साधारण असून तिचे वडील हे शेळी पालनचा व्यवसाय करतात, तर आई ही घरी शिवणकाम करते. भूमिकाला क्रीडा प्रशिक्षक म्हणून पुष्पराज वर्मा, देवयानी कोळी यांचे मार्गदर्शन लाभले आहे. भूमिका ही कळमसरे येथील शारदा माध्यमिक विद्यालयात माध्यमिक विद्यालयाची माजी विद्यार्थिनी आहे. ती सध्या अमळनेर येथील प्रताप महाविद्यालयात इयत्ता 11वीत शिक्षण घेत आहे. तिची थायलंड येथे होणाऱ्या आशियाई गेम्ससाठी देखील निवड करण्यात आली आहे. या यशाबद्दल भूमिकाचे सर्व स्तरावरून कौतुक होत आहे.